Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका आता जेमतेम शंभर दिवसांवरती येऊन ठेपलेल्या असताना अ, जोरदार मोर्चेबांधणीला वेग आलेला आहे. महाविकास आघाडीचे जागावाटप जवळपास न- निश्चित होत आलेले आहे. यामध्ये प्रत्येकी पक्षाने शा शहाण्णव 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 असं जागा वाटपाचा आकडा आता समोर येत आहे. याच अनुषंगानं आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही विधानसभेच्या अनुषंगानं जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. या मतदारसंघावरती दोन हजार नऊपासून अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. याच अनुषंगानं आता छोट्या छोट्या जातीही आक्रमक बनू लागल्या आहेत. यामध्ये होलार समाज संघटनेने आपणास उमेदवारी मिळावी यासाठी ही मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्याचबरोबर मातंग समाजाने निवेदन देऊन शरद पवार यांना निवेदन देऊन आम्हाला उमेदवारी मिळावी असा आग्रह या ठिकाणी धरलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा, कळीचा मुद्दा ठरणार आहे तो फलटण तालुक्यामध्ये बहुसंख्येने मतदारसंख्या असलेला बौद्ध समाज आता एकवटत चालला असून आगामी काळामध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी असं त्यांनी मोर्चेबांधणी के सुरू केली आहे. याबाबतची बैठक त्यांची फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, सभागृहात संपन्न झाली आणि आता त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी समाजाचा मेळावा घेऊन यामध्ये आपणास कोणत्याही परिस्थितीमध्ये म- म- या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह धरत चाललेले आहेत. याचबरोबर आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेल्या दोन हजार नऊ पासून या ठिकाणी तीन टर्म विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे प्रतिनिधित्व करत आहेत. सध्या ते ज्या पक्षाचे आहेत, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि याचे जे इथले सर्वेसर्वा नेते आहेत ते महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका अंतिम टप्प्यापर्यंत काय असणार हेही अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याकडे संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेले आहे. त्याचे कारणही असेच आहे. गेल्या सहा टर्म श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती त्यांची कमांड आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस पहिल्यांदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विधानसभेवरती निवडून गेले त्यावेळेस ते अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडून गेले होते आणि त्यानंतर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील चव्वेचाळीस अपक्ष आमदारांची मोठ बांधून त्यावेळच्या शिवसेना भाजप सरकारमध्ये ते मंत्री झाले होते. अशाच प्रकारे पुन्हा एकदा आता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर काय भूमिका घेणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा एकोणीसशे पंच्याण्णव अशा प्रकारे पुन्हा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर पुन्हा अपक्ष राहणार, उमेदवार उभा करणार का हेही आता या ठिकाणी चर्चिलं जात आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे ज्यांनी लोकसभेमध्ये उमेदवारी केली माढा लोकसभा मतदारसंघामधून, अशा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणींनी ज्या ज्या वेळेस महायुतीच्या घटक पक्षांनी लोकसभेला आपणास मदत केली नाही याचा राग मनात धरून आता आम्हीही या ठिकाणी आगामी काळामध्ये युतीधर्म पाळणार नसल्याचा इशारा पत्रकाद्वारे या ठिकाणी आपल्या वरिष्ठांकडे दिलेला आहे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत शरद पवार यांच्या माध्यमातून आता काय डावपेच आखले जाणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. नुकतेच आता त्यांचे सहकारी जे राष्ट्रवादी काँग्रेसचे स ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेचे कार्यकारिणी सदस्य असलेले स्वर्गीय सुभाषभाऊ शिंदे यांच्या स्नुषा प्रतिभाताई शिंदे यांना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आता मोर्चेबांधणी सुरू केलेली असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फलटण या ठिकाणावरून फलटण कोरेगाव मतदारसंघामधून कोण उमेदवार असणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्या दृष्टिकोनातून आता मोर्चेबांधणी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वबळावर लढण्याचं या ठिकाणी जाहीर केलं असताना वंचित बहुजन आघाडीकडून पुन्हा एकदा आता फलटण कोरेगाव मतदारसंघात कोण उमेदवार रिंगणात उतरवतात हेही महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून पहिली उमेदवारीची घोषणा या ठिकाणी झालेली असून ज्यांनी गेल्या दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिकला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून उमेदवारी केली होती अशा ॲडव्होकेट कांचन कनोजा खरात यांनीही पुन्हा एकदा आता आपल्या उमेदवारीची घोषणा केलेली आहे. एकंदरीतच जसजशी विधानसभेची निवडणूक आता जवळ येत चाललेली आहे तसतसं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मोर्चेबांधणीला आता गती येऊ लागलेली आहे. एकंदरीत जागा वाटपानंतर अंतिम या जागा कोणाकडे असणार हे आता काही दिवसातच स्पष्ट होणार असून मोर्चेबांधणीला आता वेग आला आहे आणि याबरोबरच आता इच्छुकांची संख्या ही आता वाढू लागलेली आहे. यामुळे अंतिम उमेदवार कोण हे ज्यावेळेस फायनल होईल तेव्हापासून पुन्हा एकदा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गती वाढणार आहे. आपणास काय वाटतं आपण कमेंट्समध्ये कमेंट्स करा. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल, त्याचबरोबर महायुतीकडून कोण कोण उमेदवार असेल, त्याचबरोबर अपक्ष म्हणून कोण रिंगणात उतरेल याबाबत आपण जरूर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.